नालासोपारात श्री एकता युवा प्रतिष्ठान दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संपन्न. शनिवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी नालासोपारा येथे श्री एकता युवा प्रतिष्ठान ढोरजे यांची दोन हजार चोवीस ची दिनदर्शिका प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हे प्रकाशन यावेळी अलकापुरीचे माजी नगरसेवक श्री चंद्रकांत गोरिवले साहेब, अंबिका वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष श्री विपुल मामुणकर, सुधाकर धनावडे, सुभाष डाफळे, रजब शेख, चिटणीस विजय गिजे, रमेश सकपाळ, विजय कडू, अंकुश देसाई, सर्जेराव रेडेकर, लियाकत शेख यांच्या उपस्थितीत पार संपन्न झाले. नेनो अपार्टमेंट, अंबिका नगर व एकता युवा प्रतिष्ठान ढोरजेचे अध्यक्ष अविनाश गिजे, शंकर गिजे, संजय शिंदे, विजय गिजे, गणेश पाडावे, योगेश पाडावे, देवेंद्र गिजे, प्रकाश शिंदे, निलेश गिजे, नितेश पाडावे, प्रदीप पाडावे, सुरेंद्र चव्हाण, महेंद्र गिजे, शांताराम पाडावे आदी सदस्य उपस्थित होते.